नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी प्रीती अनिल अनंतवार Preeti Anantwar Recipesमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण स्वीट कॉर्नच्या पकोड्यांची रेसिपी पाहणार आहोत. हे चवीला अगदी मस्त लागतात आणि कुरकुरीतसुद्धा लागतात. त्यासाठी मी इथे एक स्वीट कॉर्न घेतलेला आहे. यावरची स्वीट कॉर्नचे सगळे वरचं कवर काढून घ्यायचं आहे आणि त्या स्वीट कॉर्नमधील जे दाणे आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. सुरुवातीला स्वीट कॉर्नवरचं कवर काढल्यानंतर दोन भाग करून घ्यायचे. बरेच जण स्वीट कॉर्नला उकळून घेतात किंवा मिक्सरमधून फिरून घेतात. आपण तसं काहीही करणार नाही आहोत. आपण इथे कच्चे स्वीट कॉर्न वापरलेले आहे. चाकूच्या साहाय्याने जे स्वीट कॉर्नचा मध्यभाग असतो त्याच्यात रेषा पाडून घ्यायचे, म्हणजे एका स्वीट कॉर्नचे दोन भाग होतील आणि यामुळे स्वीट कॉर्नला मिक्सरमधून फिरून घेण्याची आवश्यकता पडणार नाही. अशा पद्धतीने सर्व साईडनी जे दाणे असतात त्याच्या मध्यभागी चाकूच्या साहाय्याने रेषा पाडून घेऊया आणि रेषा पडल्यानंतर या स्वीट कॉर्नला ताटामध्ये उभं करून सर्व साईडचे जे स्वीट कॉर्नचे तुकडे आहेत अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहे. चाकूच्या साहाय्याने अगदी सहजतेने होतात आणि झटपट होतात, खूप वेळ लागत नाही. अशा प्रकारे सर्व स्वीट कॉर्न आपण सोलून घेणार आहोत आणि या स्वीट कॉर्नचे दोन दाणे झालेले आहेत आणि खूप बारीक पण नाहीये, खूप जाड पण नाहीये. या स्वीट कॉर्नला मी पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे. दोन तीन हिरव्या मिरच्याची पेस्ट करून घेतलेली आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. त्याचप्रमाणे थोडेसं कढीपत्त्याचे पानं बारीक कैचीने चिरून टाकणार आहोत. चवीनुसार यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे. यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट टाकल्यामुळे तिखट थोडंसंच टाकणार आहोत. साधारण छोट्या चमच्याने एक चमचा एक चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. त्यानंतर एक चमचा छोट्या चमच्याने लाल तिखट टाकून घेणार आहे. थोडी यामध्ये एक चमचा गरम मसाला टाकून घेणार आहोत. यामुळे पकोड्याची टेस्ट अगदी छान लागते. छोट्या चमच्याने टाकलेला आहे. छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही कच्चा आलू किसून सुद्धा टाकू शकता किंवा बारीक चिरलेला कांदा सुद्धा टाकू शकता. एक चमचा धने पावडर टाकलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत आणि साधारण दहा मिनिटं याला प्लेट झाकून ठेवून देणार आहोत. यामुळे याला थोडंसं ओलावा सुटेल आणि आपण जे मिश्रण टाकून घेणार आहोत ते चांगलं बसेल. सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. यावर प्लेट झाकून साधारण पाच दहा मिनिटं या मिश्रणाला बाजूला ठेवून देऊया. भजे कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये आपण जे मिश्रण टाकणार आहोत त्यामुळे हे पकोडे अगदी कुरकुरीत बनतील. मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि बेसन घेतलेलं आहे. साधारण पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी ते पाऊण वाटी बेसन घेतलेलं आहे. दहा मिनिटांनंतर प्लेट काढून घेतलेली आहे. साधारण पाव वाटी यामध्ये साधारण तीन चार चमचे किंवा दोन तीन चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी मी इथे बेसन टाकून घेतलेलं आहे. यामध्ये पाण्याचा वापर आपण बिलकुल करणार नाही आहोत. साधारण दहा मिनिटे हे मिश्रण झाकून ठेवल्यामुळे याला चांगला ओलावा सुटलेला आहे आणि सर्व मिश्रण म्हणजेच तांदळाचं पीठ आणि बेसन टाकल्यानंतर सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे तांदळाचं पीठ किंवा बेसन एकदम न टाकता थोडं थोडं टाकायचं आहे, आवश्यकतेनुसारच टाकायचं आहे. थोडंसं प्रमाण याचं कमी जास्त लागू शकते. पाहू शकता सर्व मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे. यामध्ये थोडंसं ओलसरपणा जास्त वाटल्यामुळे अजून दोन तीन चमचे बेसन टाकलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे तांदळाचं पीठ आणि बेसनाचं मिश्रण आवश्यकतेनुसार थोडं थोडं टाकायचं आहे आणि सर्व मिश्रण चांगलं एकजीव केल्यानंतर यामध्ये पाणी वापरलेलं नाही आहे. आवश्यकता वाटल्यास एक दोन चमचे तुम्ही पाणी वापरू शकता. सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे यामध्ये आपण सोडासुद्धा वापरलेला नाही आहे. पीठ चांगलं नरम करून घेतलेलं आहे. तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये थोडासा एखादा दाणा टाकून पाहूया. हे दाणा तेलात वर तरंगत असलं की तेल आपलं झालेलं आहे असं आपण समजू शकतो. तेल चांगलं गरम झालेलं आहे. हा दाणा मी काढून घेतलेला आहे आणि गरम तेल असतानाच तेल गरम झाल्यानंतरच यामध्ये तुम्ही कोणत्याही आकाराचे पकोडे टाकून घेऊ शकता. मी छोट्या छोट्या आकारामध्ये यामध्ये पकोडे टाकून घेत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे तेल सुरुवातीला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे आणि थोडा वेळ एक दोन मिनटं यात पकोड्यांना असंच होऊ द्यायचं आहे. टाकल्यानंतर लगेच हलवायचं नाही आहे. ही सुद्धा एक महत्त्वाची टीप आहे. लगेच जर तुम्ही पकोड्यांना हलवलं तर ते सगळे स्वीटकॉर्न बाहेर निघून जातील. त्यामुळे एक दोन मिनिटानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. जर तेल जास्तच कडक झालं असेल तर गॅस थोडा स्लो पण केला तरी चालेल. एखाद्या मिनिटानंतर आपण या पकोड्यांना झाऱ्याच्या साहाय्याने अगदी हलगत अलगद हलवायचं आहे. मीडियम टू स्लो फ्लेमवर याला चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, चांगलं बदामी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. थोडा वेळ झालेला आहे, पकोडे छान तळलेले आहेत आणि रंगसुद्धा अगदी मस्त आलेले आहे. आता हे पकोडे आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. सर्व पकोडे मी झाऱ्यामध्ये काढून घेतलेले आहे आणि थोडंसं तेल निथळल्यानंतर हे सर्व पकोडे आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. याच पद्धतीने राहिलेले सर्व पकोडे आपण अजून टाकून तेलात तळून घेणार आहोत. पकोडे तळताना सुद्धा ज्या काही महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या त्या लक्षात ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने अजून एक ते घाणा मी पकोडे तळून घेतलेले आहे आणि हे सर्व पकोडे अगदी कुरकुरीत झालेले आहेत. सध्या मार्केटमध्ये स्वीटकॉर्न सुद्धा अवेलेबल आहेत आणि पाऊस सुद्धा आहे, त्यामुळे अशा पद्धतीने स्वीटकॉर्नचे कुरकुरीत पकोडे तुम्ही सुद्धा नक्कीच बनवून पहा. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. या व्हिडिओप्रमाणेच अजून भरपूर वेगवेगळ्या पदार्थांचे व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहायला मिळेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी Preeti Anantwar Recipe चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.